हॅलो फ्रेंड्स, मी माझ्या गावाला आणि आता आखाजी येणार आहे ना, तर त्याच्यासाठी सांजऱ्या बनवायच्या. तर मी दाखवते आमच्या घरी सांजऱ्या कसा बनवता. या, हे बघा, सगळ्यात पहिले ही माझी आजी आहे, ती मैदा मळती आहे. आणि हे बघा, लाट्या करते छोट्या छोट्या. आणि ही माझी मावशी आहे, ही पोळ्या मैदा लाटतीये, गोल लाटायचे. हे बघा अशा, हे बघा. आणि हे सांजा आहे. तर हे बघा, सगळ्यात पहिले मैदा घ्यायचा. मैदा हे जे लाटले होते ना ते बघा, ते ती मैद्याची पोळी घ्यायची, ते त्याच्यावर हे सांजा टाकायचा आणि मग अजून एक पोळी ठेवायची. हे बघा, आता दाखवते. हे बघा, ही मैद्याची पोळी आहे. बघा, सांजा घेतलाय, याच्यावर टाकलाय. ते आजूबाजूला पसरायला नाही पाहिजे, नाही तर सांजा फुटतो, म्हणजे सांजरी फुटती. हे बघा, आज हे बघा,
पंखा चालू कर दिला, बंद कर तो.
हे बघा, हे जे पाणी असतं ते पाणी साधं घ्यायचं. हे बघा, असं असं दाबून घ्यायचं. आणि मग हे कटर असतं, त्याच्याने गोल शेपमध्ये कापायचा. बघा, हे काढून तिथे ठेवून द्यायचं. हे बघा,
कोणती गोल.
आता हे झालं. आता त्याला त्याच्यावर ठेवून द्यायचं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये नाईसला. बाय.
त्याला पण पटायला.